बीरदेव ढोनेची कथा आमिर खानच्या चित्रपटात आमिर खान, चित्र खान सारखाच मेंढपाळाचा सा बीरदेव बनला आय पी एस अधिकारी सरफरोश चित्रपटात काय आहे नमस्कार मंडळी स्वागत आहे आपलं ट्रेंड चित्रपटासारखेच घडत असतात तर काही वेळा ते प्रसंग माणसाच्या आयुष्यात घडतात सुद्धा ते चित्रपटात पडद्यावरती झळकताना पाहायला मिळतात आणि या चित्रपटाचं कुठं ना कुठं कनेक्शन बीरदेवच्या या यशासोबत जोडलं जाते माध्यमांमध्ये या सगळ्या गोष्टींना चर्चा आहे की बीरदेव जसा आईपीएस अधिकारी बनला तशीच एक कथा आमिर खानच्या एका चित्रपटात सुद्धा आहे आमिर खानचा सरफरोश नावाचा चित्रपट 1999 मध्ये प्रदर्शित झालेला आमिर खानचा सरफरोश हा चित्रपट तुम्हाला आठवत असेल तर या चित्रपटामध्ये प्रेक्षकांनी खूप वाहवा केल्याचं पाहायला मिळतंय या सरफरोश चित्रपटातील आमिर खान एका प्रसंगामध्ये कोल्हापूरच्या यूपीएससी क्रॅक केलेल्या वीरदेव डोणीची कथा असल्यासारखं कुठतरी प्रचलित व्हायला लागते नेमकी कथाका आहे या सरफरोज चित्रपटाची तर ज्या बिरदेव ढोणेची पोलिसांनी साधी तक्रारही घेतली नाही तो बिरदेव ढोणे आज आय अधिकारी बनलाय आणि संपूर्ण महाराष्ट्र भरातून वाहवा चहावा केलं जात आहे सरफरोज चित्रपटामध्ये सुद्धा आपल्यावर अन्यायाची तक्रार देण्यासाठी आमिर खान पोलीस स्टेशन जातो पण पोलीस त्याला कसलीच दाद देत नाहीत व्यवस्थेबद्दलचा हा संताप त्याच्या मनाला चटका देत आणि पुढे आमिर खान आय अधिकारी बनतो हीच कथा कुठे ना कुठं तरी बिरदेवच्या कथेसोबत सुद्धा जोडली जाते कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील बिरदेव डोणे त्याच्या यशातही कित्येक संघर्षमय गोष्टी आल्याचं पाहायला मिळतंय यूपीएससी परीक्षेतून आयपीएस झाल्यानंतर बिरदेवना आयुष्याचा खडतर प्रवास सांगितलाय तरतील एक घटना ती म्हणजे आमिर खानच्या सरफोरो सिनेमातील दृश्याप्रमाणे म्हणता येऊ हो शकते यूपीएससी ची मुलाखत दिल्यानंतर ज्ञान प्रबोधनी येथे अभ्यास केंद्रावरून जात असताना रात्री अकरा वाजता राधिका भेळ इथून फोन चोरीला गेला बिरदेवचा हा फोन चोरीला गेला आणि ही गोष्ट अद्यापही त्यांना सांगितली नव्हती मात्र आता माध्यमांसोबत त्यानं मुलाखतीत या सगळ्या गोष्टी सांगितल्या घरी सांगितलंय मी माझा फोन बंद पडलाय पण माझा फोन खर तर हरवला होता माझा फोन चोरीला गेला होता त्यामुळं मी वापरत आहे असं बीरदेव सांगतो मात्र फोन चोरीला आम्ही पोलीस स्टेशनला गेलो तेव्हा त्यांनी आम्हाला कसलाच भाव दिला नाही माझी तक्रारही घेतली नाही असंही बीरदेव एका मुलाखतीत सांगतो आहे बीरदेव सिदप्पा डोनेनं युपीएससी परीक्षेत देशात पाचशे एकावन्नवा क्रमांक मिळवलाय विशेष म्हणजे निकाल लागल्यानंतर तो बेळगाव मधील अथनीत मेंढ्या घेऊन गेलेला होता आणि त्यावेळेला त्याचा निकाल लागल्याचं पाहायला मिळत आहे ही कथा कुठं ना कुठं तरी आमिर खानच्या सरफर चित्रपटाशी जोडली जाते आहे आणि सर्वसामान्य घरातून एका मेंढपाळाचं पोरग त्यावेळेला आय पी एस होतं एवढं यश संपादन मिळवतं आणि युपीएससी सारखी अवघड परीक्षा क्रॅक करतं त्यावेळेला संपूर्ण महाराष्ट्रालाच नाही तर देशालाही त्याचा त्या गर्व वाटतो यात तिळ मात्र शंका नाही